योजनेविषयी काय म्हटलं बहिणीविषयी माझ्या मनात आधार आहे तुम्हाला पडदा का तर बोलायचं नाही लाडका भाऊ योजना माहिती आहे आता लाडकी मुलकर्णी योजना काहीतरी जाहीर करणार आहे पण असं असताना लाडका पडदा ही कुठली योजना आहे <laughs> माहिती ऐकली <आएक लिए>। फार <laughs> सोपी योजना आहे भावातून पंधराशे रुपयाची योजना आहे पंधराशे रुपयात हा पडदा आहे था, हा पडदा कशावर टाकायचा तर स्वार्थासाठी केलेल्या गद्दारीवर पडदा टाकण्याची योजना म्हणजे पंधराशे रुपयाचा हा लाडका पडदा आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा हा इतिहास आहे तुम्ही जर नावं घेतली इतिहासाची कुणाची नावं आठवतात सांगा चार नाव देशपांडे आठवतात मुरलबाजी आठवतात तानाजी मालुसरे आठवतात का नाही सूरज काकडे आठवतात आठवतात का नाही छत्रपती संभाजी महाराज आठवतात छत्रपती शिवाजी महाराज आठवतात का नाही सगळे याच्यातल्या कोणीही गद्दारी कधीच केली नव्हती याच्यातल्या कोणी कधी विश्वासघात केला नव्हता त्यामुळं महाराष्ट्र काळजावर कोरून ठेवतो ना ती निष्ठावान माणसांची नावं कोरून ठेवतो गद्दारांना महाराष्ट्राच्या मातीत जागा नाही परवा मला दिल्लीत एका महत्वाच्या नेत्यांनी प्रश्न विचारला महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्यांनी काय भूमिका घेतली मागे मी मंचाच्या सभेत सांगितलं होतं आता हा की सण नीट लक्षात घ्या एक गाव होत गावात देऊळ होते गावात देऊळ होतं देवळ देव होता देवावर गावकऱ्यांची लय श्रद्धा होती पण गावकऱ्यांना काय वाटलं रोज रोज आपण देवाची पूजा आमच्या प्रत्येकाला कामाधामात शक्य नाही बरोबर त्यामुळे त्यांनी सांगितलं एका पुजाऱ्याला जबाबदारी दिली गुरु म्हणा पु त्या पुजाऱ्याला जबाबदारी दिली त्याला सांगितलं देवाची पूजा अर्चा तूच करायची पुजारी देवाची पूजा अर्चा करत होता वेळी जेव्हा तो पूजा अर्चा करायचा गावाचा विश्वास हा जसा देवावर बसला तसाच पुजाऱ्यावर सुद्धा बसला नंतर नंतर गावाने काय केलं देवाच्या गाभाऱ्यात जायला पुजाऱ्यांनीच काही बंधनं टाकली आणि पुजाऱ्यांनी बंधनं टाकल्यानंतर पुजाऱ्याच्याच पायावर डोकं टेकायला लागला जणो काही गावासाठी पुजारीच देव झाला देवाच्या जागी पुजारीच गावाला दिसायला लागला आणि एक दिवस पुजाऱ्याला काय सुचलं कशामुळं सुचलं ते अजून कोणालाच खरं नाही कळलं पण पूजाऱ्यांनी एक दिवस सांगितलं आता देव बदलायचा आहे एक दिवस सांगितलं आता देव बदलायचा आहे आता मला सांगा काय करणार पस्तीस वर्ष आवाज फुटायला लागली आता आवाज फुटलाय तर जरा घुमू द्या गावाने काय तर देव आमचा बदलणार नाही आमचा देव आदरणे शरद चतुर्थी पवार साहेब होते आहे या पुढे राहतील आणि जर कोणी देव बदलायचा प्रयत्न करत असेल तर मग पुजारी बदलण्याशिवाय पर्याय नाही ही गोष्ट प्रत्येकाने आपल्या काळजावर कोरून ठेवा तर तुमचं माझं आयुष्य बदललं तुमचं माझं आयुष्य बदललं सापराच्या घरातून स्लॅबच्या घरात राहायला गेलो जेव्हा खडतर रस्त्यावरून जात असताना दुचाकीच्या जागी चार चाकी आली तेव्हा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या सात वाऱ्यावर आदरणीय शरद पवार साहेबांची कृतज्ञता दिली आहे